शनिवारी रात्री काही तरुण तरुणी गंगापूर रोडवरील प्रसाद सर्कलजवळील एका हॉटेलमधून बाहेर पडले होते. त्यानंतर एका मुलीचा मोबाईल हरवल्याचं लक्षात आलं. त्यामुळे पुन्हा प्रसाद सर्कलजवळ ते आले. मद्याच्या नशेत भर रस्त्यात धिंगाणा घातल्याप्रकरणी २ मुले आणि २ मुली यांच्यावर गंगापूर पोलिसांनी कारवाई केली आहे. मद्याच्या नशेत बेधुंद असलेल्या या तरुणीने धिंगाणा घातला. त्यावेळी गंगापूर पोलिसांच्या गस्ती पथक गस्त घालत असताना त्यांनी तिला हटकलं. यावेळी त्या तरुणीने त्यांचा उलट उत्तरं देत त्यांच्याशी हुज्जत घातली. तुम्ही मला पकडू शकत नाही, महिला पोलीस कुठे आहे, माझ्या गाडीची चावी तुम्ही काढू शकत नाही, आम्ही काही केलेच नाही तर आमच्यावर काय कारवाई करणार, गाडीची चावी पुन्हा द्या, ती आमची प्रॉपर्टी आहे, असं ती पोलिसांना बोलू लागली. याबाबतचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झालाय. पोलिसांनी त्या मुलांच्या पालकांना बोलावून त्यांना समज दिली आणि पोलीस ठाण्यात हजर राहण्यास सांगितलंय. अखेर काल सायंकाळी चौघांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. Vedh news bureau, Nashik.